तर नमस्कार मित्रांनो, सकाळी ह्या गुरांनी एक एक कॅरेट मुरघास खाल्लेला आहे. आता यांचं खाऊन झाले, आता ह्यांना चरायला सोडायचं आहे. आणि हे जे बाबांचे गुरं बघतात ना, हे लई दिवसातून इकडं आलेत आज चरायला. त्या खिल्लार गायात तीन आणि म्हशी असतात पाच सहा. तर हे गुरं आज भरपूर दिवसातून इकडे चरायला आलेत, म्हणजे पावसाळाभर तर आलेच नव्हते इकडे चरायला. आणि त्या गुरांच्या मागून परत शेळ्या चालल्यात चरायला. आपल्या नदीला तुम्हाला सांगतो, एक 70-80 शेळ्या आणि गुरं मिळून बरं का, सगळे 70-80 तरी असतील. शेळ्या तर 70-80च्या वर, शेळ्याच फक्त 100 एक असतील. आणि गुरं तेवाले गुरं आणि आपले गुरं आणि आणखीन एक दोघं जणांचे गुरं असतात आपल्या नदीवर चरायला. चला, आता ह्या गुरांच्या गळ्यात मी लाकडं बांधतो आणि ह्यांना सोडायचे चरायला. काल हे चरायला गेले नव्हते, त्याच्यामुळे आज जाणार चरायला. ए वृंदा, उठ ए, उठ उठ, तुला आज गळ्यात लाकूड बांधायचं, कारण की हिच्या गळ्यात लाकूड नव्हतं ना, तर हिने एक दोन दिवस लय परेशान केलं होतं, म्हणजे आई पप्पांना. तर त्याच्यामुळं हिला आज लाकूड बांधायचं आहे. बाकी लाली लाकडाची गरज नाही, लाली गुरं सोडून कुठं जातच नाही, लय शांत गाय लाली. ह्याच्यात ह्या लाईनला सगळ्यांना लाकूड असते, लाली सोडता. लालीला नसते फक्त. म्हणजे आपण कसं ज्याला गरज आहे, आता स्टॅलिनला तर लाकडाची काही गरज नाही, तर त्याच्यामुळे स्टॅलिनला लाकूड बांधतच नाही. ज्यांना गरज नाही, काबरीला गरज नाही लाकडाची, तर मग काबरीला पण आपण लाकड बांधत नाही. म्हणजे ज्यांना गरज आहे त्यांना बांधावं लागतं लाकूड. सुरुवातीला वृंदाला पण होतं, नंतर मागून मागून मग तिला बांधलं. अगोदर गंगाला पण लाकूड नव्हतं, मग परत गंगा परेशान करायला लागली गुरं वाढल्यावर, तर मग गंगाला पण छोटं लाकूड बांधतात. शिवसेना तर छान दिसते मोठी, तिने कास बघू हा किती केली. दूध काढायची सवय लागून देते का बघू आपण. हो, सवय लागून. अरे इथे एक दोन गोजड आहेत, सवय लागून देते ती, ती काहीच नाही करत, पाय पण नाही उचलत, कारण तिला माहिती हुशार आहे ती. हे राणी, राणी पण काही नाही करत असं हात वगैरे लावल्यावर. हे चल गंगा, चल गंगा, वृंदा चल. ह्यांना सगळ्यांना सोडलं आता. वरच्या गुरं यायची वाट बघत होता, आता वरचे गुरं पण आलेत. चला, आज काय गौरांगला झोपायला जमत नाही, म्हणजे आता तो तर चला उद्याच्याला लवकर झोपू. हे शुभश्री चल ना, हे लाली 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 चल, तिथंच खाजवत बसते, चल. अय अय वृंदा, ए इकडं कुठं, चल रा, हाय चल ना मग माघारी वृंदा, ए हाय चल चल तू इकडे. ते बाकीचे गुरं गेले ना बाई, चल. स्टॅलिन आहे काय गाय लयची येडी, हिला इथून यायचं बाहेर. हाय कट, हाय कट, हाय.
काय सांगू मित्रांनो, गुरं गेलेत, बैलांसाठी आणले वाड. रात्री कुट्टी करायचीच लक्षात नाही, रात्रीची लाईट आहे ना, थंडीन तेन कुट्टी करायची लक्षच नाही. नेपेर पण आणून टाकला होता, पण आता टाकतो बैलांना वाड, कारण की कुट्टीचं लक्ष नाही. चिमण्या हा मासानीच खाशील तू. बैलांच्या मोरक्या काढून टाकल्यात मी काल. राहू द्या काही दिवस बिना मोरकेचे, नंतर काही दिवसांनी परत लावता येतात मोरक्या. आता मी छोटा बोर चालू केला आणि हे शेणखतं पाणी मारून घेतो. आधी ह्या बेडवरच्या शेणखतं पाणी मारायचं, मग त्याच्यानंतर इथलं पाणी मारून झालं ना, मग आपण खिलेरी बांधतो तिथं पाणी मारायचं. ए इकडं हिऱ्याला उन्हात बांधलंय आणि त्याला घास खायला टाकलाय, मेथी घास. त्याचं खाऊन मगाच झालंय. मी त्या शेणखतावर पाणी मारल्यानंतर आपल्या हे छोटा बोरचं पाणी सोडलंय हिथं. हिथं म्हणजे हे वरचं रामफळीचं झाड भिजवायला. आता हे रामफळीचं झाड दाखवून तुम्हाला किती मोठं आहे, हे 25 फूट तरी उंच असेल वर. हे बघा तेवढं मोठे. परत तिथून असं इकडं आले, परत हा खालचा त्याचा घेर मोठा, परत तिथून असं वर गेलेले. म्हणजे मोठं झाड आहे चांगलं. असे आपल्याकडं म्हणजे ह्या दुष्काळाच्या आधी 2-3 झाडं होते आपल्या खालच्या शेतात. आणि ह्याला पण रामफळ आले तर काय बघा, इथं असं रामफळ आहे. हे आणखीन थोडं मोठं होणार आहे आणखीन रामफळ. बघा इकडे एक छोटं लहान आहे. आणि परत ह्याला असे भरपूर रामफळ आहेत पण वर आहेत. हे बघा इकडं मधी खाली 2 रामफळ आहेत, आणखीन हे मोठे होणार आहेत रामफळ. इथं 2 आहेत आणि वर तर भरपूर रामफळ आहेत त्याला. बघा इथं एक रामफळ यायला लागले. आणि इकडच्या फांट्याला बघितलं ना तर हे बघा 2 तिथं माझ्या बोटापुढे आहेत, तिकडं 2-3 आहेत. असे भरपूर रामफळ आले तिला. हे बघा इकडं खाली मला तर वाटतं हिला 100 प्लस रामफळ आहेत. हे बघा हे खाली आले, परत तिकडं खाली 2 आलेत. तरी आपण ह्या झाडाला कटिंग वगैरे काहीच करत नाहीत, ह्याला असे नॅचरली रामफळ येतात. हे बघा इथं परत हे आले, इकडं आले, हे मध्ये आले. अरे खाली भरपूर रामफळ आहे ह्याला मधून. परत मध्ये इकडं खाली बघितलं ना ते बघा इकडं जमीन इथे एक आहे, तिकडं 2-3 पुढं जमिनीला टेकलेत. भरपूर भरपूर रामफळ आले त्याला. आणि हे बघा इथं हे वाला मोठे बरं का, हे वरचं मोठं रामफळ आहे ते पण मोठे. आणि तिकडं वरती एक आहे बघा ते पानाच्या मध्ये माझ्या बोटासमोर, तर तिथं पण ते पण चांगलं मोठं आहे. आणि पानामुळं तर जास्त काय रामफळं दिसत नाहीत. हे बघा इथे एक आहे रामफळ. तर असे भरपूर 100च्या पेक्षा जास्त रामफळ आले त्याला. म्हणजे झाड पण हे मोठे बरं का, म्हणजे भरपूर मोठं झाड आहे बघा इकडं. परत ते खाली तिकडं 7-8 रामफळ आहेत. हे माझ्यासमोर कुठे गेले? हा हे बघा हे भरपूर रामफळ आलेत. आणि आपल्याकडं ना, मी एकदा व्हिडिओ बनवला तर ह्याच रामफळच्या झाडावर होतो, तर त्यावेळेस आपण रामफळ काढत होतो, तर 10-12 कॅरेट रामफळ निघले होते. म्हणजे ते आपल्या खालच्या शेतात भरपूर झाडं होते ना, एकाच जागेवर 2-3 झाडं होते ना, तर त्याला लय मोठाले आणि भरपूर रामफळं निघले होते, 10-12 कॅरेट. तर ते पण जेवढे काढते ते तेवढे जे काढायला आले तेच काढावं लागतात ना, तर तसे 10-12 बसले होते. म्हणजे ह्याच्यात कसं ह्याचे थोडंसं लाल लाल गुलाबी झालं ना, मग काढायला येते रामफळ. तर आणखीन तर हे कच्चे आहेत, हे रामफळ खायला येतात फेब्रुवारीमध्ये, जानेवारीच्या एंडिंगला फेब्रुवारीमध्ये. हे रामफळ आणखीन हिरवचं म्हणजे मोठं होणार आहे भरपूर, किंवा आणखीन 1.5 महिना तरी टाईम आहे यांना झाडावर राहायचं आहे आणि 1 महिनाभर मोठे होतील, मग शेवटच्या 15 दिवसात पिकतील. तर असं होतंय. हा, पण या झाडांनी जमीन पण भरपूर बसून राहते बरं का. आता हे कसं आपल्या शेताच्या मध्यभागीच आहे ना, तर त्याच्यामुळे ह्यानी जमीन पण बघा ना, ह्या झाडामुळे किती बसून राहते. ह्याच्या खाली पूर्ण सावली ना, तर त्याच्यामुळे दुसरं पीक तर काही येत नाही, तर जमीन भरपूर बसून राहते रामफळाच्या झाडाने. तर हे बोललेलं मी आपलं मोठं झाड. आणि बाकी एक गव्हाच्या शेताच्या बाजूला एक छोटं झाड आहे, ते मी तिकडे गेल्यावर दाखवून, आपल्या गव्हाकडे गेल्यानंतर. आणि ते रामफळीच्या इकडं जे आहे ना ते झाड, तर ते चिक्कूचं झाड आहे, आपल्या घराजवळ आहे ते, त्या तार लाईटच्या तार आहेत ना, तर त्याच्या खाली. आज आहे ना ह्या वरच्या गोट्यात पूर्ण पाणी मारून घ्यायचं होतं, तर मी इथं गांडूळ खतावर पण पाणी मारलं आहे. बघा बोर आणखीन इथं चालूच आहे, तर ह्या गांडूळ खतावर पण पाणी मारले, पूर्ण गोटा पण ओला करून घेतलाय, चिमण्याला धुतले, त्याला त्याच्या जागेवरच धुतले, त्याला बाजूला सोडलंच नाही. पण तिकडं सर्जाकडे थोडं पाईप जात नव्हता, तर मग सर्जापाशी पाणी मारलंय मी थोडंसं प्रेशर देऊन. इकडं गवळ्याच्या जागेवर पण पाणी मारले, सर्जाला तिकडं त्या पोलला बांधून त्याला सर्जाला तिथं धुतलं मी. बाकी मग तिथं गौरांगच्या खाली पण सगळ्या गोट्यात पाणी मारून घेतलं. त्या हिऱ्याला टाकतो वाडं, हिऱ्याला पण धुतलं बरं का, तिने मागून चुळणंच दिलं नाही, पण तरी पाण्याचा प्रेशर मारून धुतलंय त्याला. आज नाही पण उद्या जास्त पांढरा दिसेल, आज ओला आहे ना थोडा, तर त्याच्यामुळे त्याला आता वाडं खायला टाकलंय. आणि हे पांढरे बैल लय काकडले होते, थंडीचे दिवस आहेत ना, म्हणजे हिवाळ्याचे दिवस, तर म्हणजे ऊन पण एवढं काही कडक नाही आणि सावलीत बांधलेले होते, तर त्याच्यामुळे जरा काकडले होते, थंडी लागत होती, त्याच्यामुळे मग त्यांना आणले बाहेर. सर्जाच तरी काय नाही, थोडं ऊन लागलं सर्जाला, पण चिमण्याचे एकदम केसच वर झाले होते, मग त्याच्यामुळे चिमण्याचे डायरेक्ट असे लाल झाला होता केस, सरळ उभा राहिले होते शहारे आल्याने. मग त्याच्यामुळे चिमण्याला बी आणलं बाहेर, म्हणलं थोडं वाडं खाते, कारण की तिथं त्यांची जागा पण ओली झाली ना, पण संध्याकाळपर्यंत जागा सुकून जाईल. आता चिमण्याच्या इथं खांद्यापाशी बघा ना, इथं कसे केस सरळ झालेत थंडीमुळं.
पूर्ण सर्जाला पण तसं झालं होतं, पण आता बराच वेळ झालं बांधलेत ना, जरा कोरडे पडलेत. हां, आणि इथे ह्या शेणखतावर पाचरट टाकून घेतले. पाचरट थोडं कमी पडले, त्यामुळे पातळ पडले. तर उद्या सकाळी किंवा आज संध्याकाळी ह्याच्यात गांडूळ सोडून देणार आहे मी, कारण की हे शेणाची उष्णता निघून गेली आता. एक 10-12 दिवस झाले त्याच्यावर पाणी मारलेलं आहे, म्हणजे पाणी मारतच होतं त्याच्यावर उष्णता निघण्यासाठी. आणि अर्धं शेणखत कुजलेलं होतं, तर त्याच्यामुळं त्या कुजलेल्या शेणखताला तर पाणी मारायची पण गरज नव्हती, तरी एकदा पाणी मारून घेतलं, म्हणजे पाणी मारून घेतले त्याला. तर उद्या सकाळी गांडूळ खत म्हणजे गांडूळ सोडू त्याच्यावर खत बनायला. आता काय करतो मी, ही गव्हामधली सोयाबीन काढून घेतो. मला तर एकट्याला काय उरकणार नाही, आईची मदत घेतल्याशिवाय सोयाबीन काढून होणार नाही आपल्या गव्हाच्या शेतातली. आपण गहू डुबताना ना मधली तर निघली, जे डुब्याच्या पासाला जी सोयाबीन लागली ना तर ती निघली, पण आता ही सोयाबीन बघा, हिचा बुडका आहे ना तर एकदम गव्हाला चिटकून आलाय, म्हणजे इथं गव्हाच्या बुडक्यापाशी. मग त्याच्यामुळं हे बघा, ही सोयाबीन पण मधी वाटते, पण अगदी गव्हाला चिटकून बुडका आलाय. मग त्याच्यामुळे ही सोयाबीन काढायची जरा अवघड आहे, म्हणजे लईच बघावं लागतंय, गहू पण हातात नाही यायला पाहिजे असं काढावं लागतं बारीक लक्ष देऊन. आणि सोयाबीन काढावर तर लागणच, म्हणजे शेताच्या बाहेर काढावं लागेल, कारण की आली कशी गव्हाबरोबर आली. मग त्याच्यामुळे ह्याला असं बघायचं खाली, परत बुडका सापडून असं काढून घ्यायचं, गहू सोबत येऊन द्यायचं नाही. गहू सध्याला तरी बरं आहे कंडिशनमध्ये. ह्याच्यात ही कुठं कुठं ज्वारी आली, आता ज्वारी राहू द्या, पण सोयाबीन तर काढून घ्यावं लागेल. ज्वारी फक्त एवढ्याच 10-12 लाईनला आली, आपल्या समोर आहे तेवढ्याच लाईनला, पलीकडे नाही आली ज्वारी. थोडी थोडी जेवढी काढणं होईल तेवढी सोयाबीन आणून टाकायची ह्यांना खायला. ही आता टाकली चिमण्याला, सर्जा तिकडं वाडा खातोय. हे आता एवढा गोळा केला इथं सोयाबीनचा ढिगुरा. ह्याच्यात आहे ना बघून बघून काढावं लागतंय. हे बघा, आणि ह्या राहिल्या तर लाईनमध्येच, मग गहू ह्याच्यासोबत येणार नाही ही काळजी घ्यावी लागते की फक्त सोयाबीनचाच बुडका हातात पकडायचा, म्हणजे चुकून चुकून एखादा गहू येतो पण जास्त येऊन द्यायचं नाही गहू. आणि हे आलंय बी कसं बरोबर गव्हाच्या लाईनीत, त्याच्यामुळे लय सापडून हे बघा असं असं गोळा करावं लागतंय थोडं थोडं. पण हे जर लक्ष देऊन बघितलं तर भरपूर दाट आहे ना सोयाबीन ह्याच्यात कुठं कुठं. हां, आणि जर हे शेत गव्हाचं शेत बाया लावून खुरपायचं म्हणलं ना तर खाली बघा दुसरं काही गवत नाही ना, म्हणजे दुसरं जास्त काही गवत नाही. काँग्रेस आहे पण कुठंतरी असा एखादा ठोंब आहे काँग्रेसचा, बरं बाकी मग खाली दुसरं कुठलं गवत पण नाही, फक्त सोयाबीनच आहे. आता सर्जाला टाकायची सोयाबीन, मग चिमण्याला टाकली होती ना. तर एवढी सोयाबीन ह्याच्यानंतर परत संध्याकाळी खायला टाकायचं. आता सोयाबीन बस करतो मी, कारण की परत खिल्लरीला आणायचं, ह्यांना पाणी वगैरे पाजायचे, मध्ये बांधायचे जागेवर, मग त्याच्यामुळं. आणि इकडं वाडं बी शिल्लक आहे थोडंसं.
ए खिलरी खिलरी खिलरी, मी आलो ह्या गायला न्यायला. दिवसभर चरायलाच बांधलेली होती. मी आलो खिलरीला घेऊन आणि हरण्याला कालच्याच बांधाला चरायला बांधलं होतं आणि त्याला बी सोयाबीन टाकली होती खायला हरण्याला पण. आपलं हरभऱ्याचं शेत आहे ना, भिजवल्यापासून हरभऱ्याने चांगली वाढ घेतली. हे बघा, हरभरे मोठे आहेत. हे तर अगोदरच पाटाच्या पाण्याने भिजले होते, पण तिकडे समोर पण पलीकडे बघितलं ना तर चांगली वाढ घेतली हरभऱ्याने. एकदा पाणी दिले ना हरभऱ्याला. चला, आता आम्हाला जायचं घरी. आता घरी तर सगळे कामं झालेत बरं का, म्हणजे गुरांचे सगळे कामं झाले, फक्त बैलांना मध्ये बांधायचं आणि हिऱ्याला आणि बैलांना बांधलं की मग झालं गुरांचं काम. हे वासरू आता वाळले ना, आता जास्त पांढरं दिसतंय. मी तर म्हणलं धुतल्यावर संध्याकाळी पाणी नाही प्यायचे का, ही पण पाणी पित आहेत. चिमण्या पण पितोय आणि तिकडे सर्जा पण पितोय, कारण धुतल्यावर जरा थंड पडतात ना. मग म्हणलं पाणी नाही प्यायचे, पण बाहेर बांधले, सुकले होते उन्हात, त्याच्यामुळे पाणी पिले. चिमण्या तर भरपूर पितोय. हो, मी काय केलं, चिमण्या जाग्यावर धुतलं होतं ना, तर त्याच्यामुळे त्याच्या खाली जरा जास्तच ओलं आहे, जास्त पाणी सांडलं तिथं. तर चिमण्याला जरा बाहेर बांधले ह्या झाडाखाली, भरू नाही म्हणून, म्हणजे चिखला बसाय त्याला प्रॉब्लेम नाही. पण ह्यो बैल बघा, आता तिथं माती उकरणार, म्हणजे मी त्याला आजच धुतलंय आणि ते खाली शिंगाने माती उकरून तो काळा होणार परत. असा बैल आहे तो सर्जा. हे सर्जे बघा, हा बैल, हा त्याला भरायचं चिखलानी. हे काचे वाटते तिथे सर्जे.